महाराष्ट्र म्हणतो कर्नाटक जास्त पाणी वापरतात तिकडे मध्य प्रदेशची पीक परिस्थिती आहे भांडण आहे आता आपल्या इथे काय भांडण आलं लिंब्याच्या धरणाला कोकता पाडून ते पाणी तिकडे न्यायचं याच्यामध्ये माणिकाव मध्ये आणि आज आज ने ने ते पाणी खाली कर्जच माध्यमातून जाते पाणी नेवलं का अशी आपली मोठा भूमिका नाही पण केनालच्या ऐवजी निर्णयाच्या ऐवजी हे पाणी बोगदा पाडून परीकड नेलं आणि तो बोगदा एवढा मोठा पाडायचा तीन महिन्यामध्ये <laughs> किंग्याचं धरण खाली होईल आपल्याला आता एकदा पावसाळा संपल्यावर आपले नजरे बनणार आहे किती वेळा पाणी सोडतो आपण चार वेळा पाणी सोडतो आणि दुसरं मी निर्णय घेतला की आता या बंधाऱ्यांमध्ये पाणी सोडायचं नाही कारण हे कुकडे प्रकल्पात नाही यांना पावसाळ्याचं पडेल तेवढं पाणी एकदाच तुम्ही मला सांगा की पावसाळ्यामध्ये फक्त एकदा बंधारे भरले आणि नंतर पडत तुम्हाला तीन वेळा दोन वेळा चार वेळा पाणी नाही सोडलं तर काय परिस्थिती शिरूर तालुक्याची आंबेळगाव तालुक्याची काय परिस्थिती होईल शिरोडची काय परिस्थिती होईल आपल्या हाताने आपण जे बागायत केलं आपल्या हाताने आपण जे संपन्नता आणली ती आपल्या डोळ्यासमोर राग झालेली पाहायला आपल्याला ला बघावं लागेल आणि एका घरी तर उद्या सकाळी होईल असं नाही त्याला वेळ लागेल पण शेवटी एकदा घडून गेला समजा आता जुन्नरला दुर्बीत बसवलेली त्या जीएमआरटीच्या दुर्बिण मुळे आज त्या भागामध्ये एमआयडीसी येऊ शकत नाही आणि मग एकदा खुर्ची घडून गेली की मग कशाचा कल करण्यापेक्षा वेळीच त्या ठिकाणी सावध झालं तर त्याचा फायदा आपल्याला होईल आता हे कोणाला खरं वाटतंय कोणाला खरं खोट वाटत कोणाला वाटत हे निवडणुकीसाठी दिली पाटील काहीतरी बोलतात पण मी बोलल्यापेक्षा दोन दिवसापूर्वी नगर जिल्ह्यातल्या एका आमदारांनी टीव्हीवर मुलाखत दिली सगळं तयार झालेलं आहे आता फक्त गोपलास पडायचं आता हे मी नाही म्हणत हे समोरच्या बाजूचा एक आमदार ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य असेल की नसेल माझ्या आता हे सगळे पेपर आहे याच्यात प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये दिलेली आहे झालं मिटिंग नाही झालं एक मिटिंग तर पवार साहेबांच्याकडे झाली आणि त्या मिटिंग मध्ये ठरलं की हा गोपता जो पाडायचा आहे तो ब्याण्णव पाच पाच या पातळीला वरती पाडायचा मध्ये आपलं सरकार गेलं दुसरं सरकार आलं आणि त्या दुसऱ्या सरकारमध्ये निर्णय झाला दा। गोपता धरणाच्या तळाशी पाडायचा तळाशी पोकला पडला आणि सगळं पाणी गेलं तीन महिन्यामध्ये खाली झालं आपली परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यातून काय करायचं बंधाऱ्याचं काय करायचं हा प्रश्न आहे आज जे तुमची घरं दिसत आहेत तुमचे बंगले दिसत आहेत प्रत्येकाच्या घरी चार साठी दोन साठी लढ्या आलेल्या आहेत मुलं चांगलं शिक्षण घेत आणि ही सगळी परिस्थिती असताना आपल्याला डोळ्याला दिसत असताना पाच वर्षांनी काय होईल दहा वर्षांनी काय होईल हे आपल्याला डोळ्याला दिसत असताना पुढच्या पिढीचं नुकसान आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण ते होऊ देत का हा प्रश्न करा समोरच्या उमेदवार या लसी करतात ते म्हणतात पवार साहेबांना सोडला ते म्हणतात निष्ठा सोडली